नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, Nisha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आहे बैलपोळा, तर त्या निमित्ताने आपण आज खुसखुशीत अशी पुरणपोळी बनवणार आहोत. चला तर मग आता पुरण शिजायला टाकू. त्याच्याबरोबर मी खूप काही ट्रिक पण सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका, म्हणजे लक्षात येतं की याच्यामध्ये काय काय ट्रिक वापरायच्या. चला तर मग बनवायला सुरुवात करूया आपण आपली पुरणपोळी. पुरणपोळी बनवण्यासाठी मी हे एक भरून पाणी घातलंय, म्हणजे ह्या याच्यामध्ये एक तांब्या पाणी बसतं, तर तेवढं एक तांब्या पाणी घ्यायचं आहे आपल्याला. आणि ही डाळ आपली घरची आहे, तर डाळ स्वच्छ अशी धुवून घेतली मी ही. आणि याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत ही डाळ धुवून वगैरे. आणि घरची डाळ असल्यामुळे ही थोडीशी शिजायला थोडा वेळ लागतो, तर ही व्यवस्थित याच्यामध्ये धुवून वगैरे मी घातली आहे. आणि याच्यामध्ये आपण घालणार आहोत थोडंसं काहीतरी किंचित तेलाची धार, एकदम किंचित. आणि याच्यामध्ये आपण थोडंसं हळद टाकणार आहोत, थोडीशी हळद घालणार आहोत आपण, ती पण जास्त नाही घालणार आहे, एकदम थोडीशी घालणार आहे. याने कलर पण छान येतो आणि टेस्ट पण खूप छान लागते. तर त्यासाठी हळद थोडीशी चिमूटभर किंचित घालायची आहे पुरण शिजताना. आणि पुरण आपण कुकरमध्ये पण शिजू शकतो, मऊ शिजतं, पण कुकरपेक्षा आहे ना याचं टेक्स्चर खूप छान येतं आणि जशी पाहिजे तशी आपल्याला ही डाळ शिजते याच्यामध्ये. तर आपण याच्यामध्ये आता हे पाणी घातलं आहे, तर हे आपण आता व्यवस्थित हलवून घेऊ. ही डाळ व्यवस्थित हलवून घ्यायची आणि आपण याच्यावरचं जे झाकण असतं ते झाकण न ठेवता आपण ही अशी एक ताट ठेवणार आहोत. आणि ताट ठेवल्यानंतर याच्यावरती आपण पाणी घालणार आहोत. म्हणजे काय होतं माहिती का, जे आपण जी जी डाळ शिजते ना तर त्याला पण पाणी जास्त आटत नाही आणि जी आमटी बनवतो आपण, जो कड काढायचा असतो आपल्याला त्याच्यामधला, तो पण व्यवस्थित राहतो. आणि जर हे असं सुट्टं जर टाकलं आपण मोकळ्या पातेल्यामध्ये तर ते पाणी आपल्याला चेक पण करता येतं आणि जेवढं पाणी आपल्याला पाहिजे तेवढं पण भेटतं पण. त्यासाठी अशी मोकळी डाळ शिजवून घ्यायची आपल्याला. साधारणतः आता थोडासा हाय गॅस मी थोडासा करून घेणार आहे आणि नंतर थोडं चांगली उकळी आली की मी मीडियम साईजवर हे मी 15 ते 20 मिनिट ही डाळ शिजून देणार आहे. कमीत कमी 20 ते 25 मिनिटं लागतातच शिजायला डाळ. चला तर मग आता आपण डाळ शिजून घेऊ. जोपर्यंत आपलं पुरण शिजून होतं आहे, डाळ शिजून होते आपली पुरणाची, तोपर्यंत आपण आता हे कणिक भिजवून घेऊ पुरणाच्या पोळ्यांसाठी. त्यासाठी मी हे घरचंच पीठ घेतलेलं आहे आणि हे छोट्या चक्कीवरून दळून आणलेलं, असं जी घरघंटी असते ना त्याच्यावरून दळून आणलेलं आहे. त्याच्यामुळे मला हे कपडा वगैरे लावून याचं गाळायची गरज नाही आहे, तरी हे सुजीच्या चाळणीने आपण गाळून घेऊ शकतो. आणि जर तुम्ही मोठ्या गिरणीने जर दळून आणलेलं असेल मोठ्या गिरणीमध्ये, तर तुम्ही हे कपड्याने व्यवस्थित गाळून घ्या. आणि याच्यामध्ये जर व्यवस्थित गाळून वगैरे घेतलं, गहू जर व्यवस्थित असेल त्याच्यामध्ये मैदा पण घालायची काही गरज नसते. तर आपण हे एक ट्रिक याच्यात वापरणार आहोत. आपल्या ह्या पोळ्या थोड्याशा अशा मस्त क्रिस्पी आणि अशा खुसखुशीत होण्यासाठी आणि थोडासा असा ब्राउनिश असा कलर येण्यासाठी ना थोडीशी आपण ह्याच्यामध्ये ही साखरेचा बुरंदा आहे, म्हणजे पिठी साखर, तर हा एकदम छोटा चम्मच एक आपण इथं वापरलेला आहे. आणि इथे चवीपुरतं मीठ आपण घालून घेतलं आहे. आणि इथे थोडीशी नॉर्मल अशी आपण तर पुरणामध्ये थोडीशी हळद घातलेलीच आहे. तर इथे पीठ मळण्यासाठी एकदम चिमूटभर अशी एकदम थोडीशी हळद इथे आपण घातलेली आहे. आणि याच्यामध्ये आहेत ना मोहनासाठी याच्यामध्ये तूप घालायचं आहे. तूप घाला तुम्ही, तेल घाला तुमच्या मर्जीने, पण मी इथे गरम करून नाही घातलं आहे, तर आपल्याला हे कडक वगैरे नाही तर खुसखुशीत करायचं आहे. त्यासाठी मी इथे आपलं गावरान घरचं गावठी तूप आहेत ना ते घालून घेते आहे. आणि हे व्यवस्थित पीठ आता आपण मळून घेणार आहोत पुरणपोळीसाठी. व्यवस्थित आपण हा आता गोळा व्यवस्थित मळून घेतलेला आहे आणि हे तूप जे आहे ते आपण याला व्यवस्थित लावून घेतलं आहे. तुम्हाला जर तेल वापरायचं असेल इथे तर तुम्ही तेल पण यूज करू शकता. आणि हे छान आपण आता एका वाटीमध्ये काढून आणि हा गोळा आपण याच्यावर एक झाकण ठेवून भिजत ठेवणार आहोत. हे बघा, आणि जोपर्यंत आपलं डाळ शिजून होते तोपर्यंत हे पीठ व्यवस्थित भिजणार आहे एकदम छान. तर मग आपण आता ती डाळ शिजवून घेऊ परत. हे बघा, हे पाणी आपण असं 3 ते 4 वेळेस पाणी ठेवलेलं आहे आणि याच्यात घातलेलं आहे पाणी. हेच पाणी याच्यामध्ये ओतलेलं आहे. आणि याच्यात ओतून आपण चेक करूया की डाळ आपली शिजली की नाही. डाळ अजून हे बघा एकदम छान अशी मऊसर शिजली आपली डाळ. तर आपण आता हे पाणी ओतून घेऊ सारासाठी, हा कड जो असतो तो. हे पाणी असं आपण ही चाळणी खाली ठेवली आहे आणि हे सर्व ओतून घेतलं आहे. तर हे ओतून घेतल्यावर काय करायचं आहे, थोडंसं कसं पाणी सर्व त्यात काढून घ्यायचं, निथरून घ्यायचं आहे सगळं व्यवस्थित पाणी हे. आणि आपण एका वाटीमध्ये आहेत ना थोडीशी डाळ सारासाठी काढून घेणार आहोत. हे बघा, पाणी पण वापरणार आहोत आपण आणि ही शिजलेली डाळ पण आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करून घालणार आहोत. इथे आपण हा गूळ कापून घेतलेला आहे. गूळ आपण ज्या वाटीने आपण डाळ घेतलेली होती ना त्या वाटीने इथे मोजून घेणार आहोत. तर आपण इथे अर्धा वाटी गूळ घेणार आहोत. तर आपण एक पॅन ठेवायचा आहे गूळ मिक्स करून त्याच्यामध्ये घालून घेण्यासाठी. पॅन आपला गरम झाला आणि इथे आपण हे चिटकू नये म्हणून आहे ना थोडंसं तूप याला लावून घेणार आहे, म्हणजे असं घालून घेणार आहे. आणि याच्यामध्ये आपण आता डाळ घालून घेऊ. व्यवस्थित ही डाळ सर्व काढून घ्यायची.
आणि हे असे सर्व मिक्स करून आणि याच्यामध्ये आपण हे अर्धा वाटी गूळ घालून घेणार आहोत. आणि याच्यामध्ये आपण थोडीशी काहीतरी साखर घालून घेणार आहोत. साखर थोडीशी याच्यासाठी घालायची आपण, नाही घातली तरी चालेल, ऑप्शनल आहे, पण साखर आपण याच्यासाठी थोडीशी घालणार आहे तर हे चिकटत नाही हाताला आणि एकदम छान होतं याचं हे पुरण, याची बँडिंग खूप छान होते. तर थोडीशी साखर घालायची आपल्याला, साधारणतः पोहे खाण्याचे 1 ते 1.5 चम्मच. व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं. याचं पाणी पण सर्व आपल्याला असं आटवून घ्यायचं आहे. हे बघा कलर किती छान आला आहे आपल्या पुरणाला, खूप छान. हे असं शिजवलं ना की खूप छान होतं हे. मोकळी डाळ जर शिजवली तर एकदम मस्त होतं. करून बघा तुम्ही पण. याची एक ट्रिक असते, ट्रिक अशी असते ना की पुरण जर शिजत नसलं, म्हणजे गावखेड्यामध्ये काय होतं माहिती का, विहिरीचं वगैरे पाणी असतं त्यांनी काही काही डाळी शिजत नाही. तर ही माझ्या आईची ट्रिक आहे. ते ओझर मिगला मळ्यात राहत असल्यामुळे ना त्यांना नेहमी हा प्रॉब्लेम येतो की त्यांच्या डाळी वगैरे, ज्या घरच्या डाळी वगैरे असतात ना, तर ते शिजत नाही त्यांच्या विहिरीच्या पाण्याने. तर माझी आई काय करते, त्याच्यामध्ये एक चिमूटभर, थोडंसं जास्त नाही पण एक थोडंसं चिमूटभर आहे ना सोडा घालते त्याच्यामध्ये. मग सोडा घातला ना की लगेच पुरण लवकर शिजतं. तर जर तुमची डाळ पण जर शिजत नसेल तर तुम्ही पण ही ट्रिक वापरा, खूप लवकर पुरण शिजतं याने. आपला गूळ याच्यामध्ये एकदम व्यवस्थित मेल्ट झाला आहे. आणि आपण त्याच्यामध्ये आता ही जी वेलची पूड आहेत ना, ती वेलची पूड याच्यामध्ये एक चम्मच मी घालून घेतली आहे. खूप छान याचा वास पण येतो, टेस्ट पण खूप छान लागते. आणि जर हे जर कोणाला काही काही हे आवडत नाही वेलची पूड, तर नाही घातली, स्किप केली तरी चालेल, ऑप्शनल आहे. पण माझं तर म्हणणं आहे की तुम्ही घाला, आवडत असेल तर. खूपच ते टेस्ट एकदम भन्नाट लागते, खूप छान लागते याची टेस्ट. आणि आता इथे आपलं पुरण रेडी आहे. आपण इथे गॅस बंद करणार आहोत. आणि इथे ना आपण जे आपण तूप थोडंसं याला पॅनला लावून घेतलं होतं ना आपण, तर त्या तुपामुळे काय झालं की बिलकुल पण चिकटलं नाही आहे, खाली लागलं पण गेलेलं नाही आहे. आणि जसं पुरण पाहिजे आपल्याला एकदम तसं झालेलं आहे. हे बघा, इथे आपण आता गॅस बंद करूया. आता व्यवस्थित हे पुरण आपण आता बारीक करून घेऊया. ह्या चाळणीमध्ये असं हे घालून घ्यायचं. दुसरे पण याचे भरपूर हे येतं, याच्यात प्रकार येतात. हे पुरण बारीक करून घ्यायचं. तर मी ह्या चाळणीने घेते. आणि काही काही काय करतात माहिती का, हे असं फुलपात्र घेतात आणि ते असं याने करून घेतात. हे असं याने पण होतं, ज्यांना सवय असते ना त्यांना याने जमतं, पण मी याने शक्यतो करत नाही. मला तर नेहमी मी ह्या प्रकारे घेते. ही चाळणी अशी पालथी मारायची, सोपी ट्रिक. आणि ही चाळणी अशी पालथी मारली की अशी कडक उन्हातली घ्यायची, इथे असे दोन बोटे लावायचे उन्हातलीला आणि हे पटपट पटपट हे असं बारीक करून घ्यायचं. आणि त्या साईडने इतकं पटकन बारीक होतं ना हे, ह्या ट्रिकने तुम्ही करून बघा. आणि तुम्ही कोणती ट्रिक वापरतात ना मला कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप छान हे पटपट बारीक होतं. पुरण गार होण्याच्या आधी, जोपर्यंत गरम पुरण असतं ना तोपर्यंत हे बारीक करून घ्यायचं असतं. असं ट्रिक जर घेतली ना, ही ट्रिक जर वापरली ना तर खूप पटकन हे पुरण हे होतं. आणि ही ट्रिक आहे ना ही पण आईचीच आहे माझ्या, तर खूप छान असं पटकन तयार होतं हे बघा. आणि अशाच भरपूर ट्रिक आहे ना माझ्या सासूबाईंकडे पण आहे. यांच्याकडे जुन्या पद्धतीच्या एकदम खूप छान छान अशा ट्रिक्स असतात ना आणि खूप उपयोगी पण असतात. आणि या पहिलं काय करायचे, पाट्यावरती वगैरे वाटायचे आणि आता ह्या चाळण्या वगैरे निघाल्या, तर ही ट्रिक पण यांनीच लावलेली. आणि माझ्या आईचं वय तर यांच्यापेक्षाही जास्त आहे, तर यांना खूप अशीच खूप सारी माहिती आहे, ह्याच आम्हाला शिकवत असतात. आपलं पीठ पण आता इथे छान असं भिजलेलं आहे. आपण पीठ आता हे काढून घेऊया. हे बघा एकदम मस्त असं आहे, जास्त असं पातळ पण नाही झालेलं आहे आणि जास्त कडक पण नाही. तर याच्या पोळ्या खूप छान येतात लाटता पुरणपोळी. आणि आपलं हे पुरण आहे, हे पुरण पण छान असं बारीक झालेलं आहे. हे बघा असंच पुरण आपल्याला हवं आहे. तर आपण आता पुरणपोळी बनवायला सुरुवात करू. पुरणपोळी बनवण्यासाठी मी आता तवा एकदम असा गरम करून घेते. आणि ह्या पुरणपोळ्या बनवण्यासाठी ना आपण जर पीठ जर व्यवस्थित मळून घेतलं आणि व्यवस्थित भिजवून जर घेतलं आणि त्याच्याबरोबर जर हे पुरण जर व्यवस्थित छान असं झालं ना आपलं, तर पुरणपोळ्या पण फुटत नाही आणि एकदम छान अशा खुसखुशीत पुरणपोळ्या तयार होतात. व्यवस्थित असं हे सारण भरण्यासाठी करून घ्यायचं आणि छानपैकी असं जास्त पण सारण नाही भरायचं आणि खूप कमी पण नाही भरायचं. आणि अशा पोळ्या केल्याने काय होतं, सर्वीकडे हे पुरण लागलं जातं. छान असं व्यवस्थित भरून घेतलं की असं बंद करून घ्यायचं. हे हे बघा छान असं बंद करून घेतलं की हे असं हातावरच थोडंसं थापून घ्यायचं आणि पीठ घ्यायचं.
छान पुरणपोळी आपल्याला हवी तेवढी लाटून घ्यायची. त्याच्यापेक्षा छोटी पण करू शकता तुम्ही, पण मला मोठ्या मोठ्याच पुरणपोळ्या आवडतात. एकच खायचं आणि गप्प बसायचं, एकाच पुरणपोळीमध्ये पोट भरून जातं. हे बघा, जास्त अशी पातळ पण नाही लाटायची पुरणपोळी, छान अशी मीडियम साईजची अशी लाटून घ्यायची. हे बघा, दिसतंय का, हे सर्वीकडे असं पुरण लागलं गेलंय सर्वीकडे. आणि आता आपण हे थोडंसं तूप याला तव्याला लावून आपण भाजून घेणार आहे. छान अशी खुसखुशीत होते, एकदम नरम. व्यवस्थित पुरणपोळी अशी भाजून घ्यायची आपण. सर्वीकडे व्यवस्थित तूप लावून घ्यायचं आहे. आणि आता आपण पोळी उलटून घ्यायची आहे. पण पोळी भाजण्यासाठी ना छान असं तूप लावून घ्यायचं. तुम्हाला तूप जर आवडत नसेल तर तुम्ही तेल पण लावू शकतात. तर मी पण काही पोळ्या तुपाच्या बनवत असते आणि काही पोळ्या तेलाच्या बनवते. माझ्या घरामध्ये काही मेंबरला तूप आवडतं आणि काही मेंबरला तेल आवडतं, तर मग दोन्ही पण पोळ्या मी बनवून घेत असते, तुपाच्या पण आणि तेलाच्या पण. तर दोन्हीही पोळ्या खूप छान लागतात खायला. हे बघा, खूप मस्त अशी भाजली जाते पोळी, एकदम भारी. ह्याच प्रकारे सर्व पोळ्या मी अशा छानपैकी अशा हे बघा सर्व बनवून घेतल्या आहेत मी. किती मस्त आणि अशा एकदम खुसखुशीत झाल्या आहे सर्व पोळ्या. हे बघा, सर्व पोळ्या एकसारख्या आणि कलरही पण खूप छान आला आहे त्यांना. वाव, एकदम नरम झालेल्या आहे ह्या सर्व पोळ्या, बघू शकता. किती नरम पुरणपोळ्या आहेत. वाव, खूपच छान. संपूर्ण पोळ्या बघू शकता, खूपच एकदम छान झालेल्या आहेत. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ना बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. आणि आत्तापर्यंत माझे व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद.